दिल्लीत आश्रमाच्या प्रमुखपदी असणाऱ्या स्वामी चैतन्यानंद सरस्वती नावाच्या बाबानं महिलांसोबत छेडछाड आणि अश्लील कृत्य केल्याची धक्कादायक घटना समोर आली आहे. हा कथित बाबा दिल्लीत उच्चभ्रू वस्तीत असणाऱ्या वसंतकुंज परिसरातील एका खाजगी मॅनेजमेंट संस्थेचा संचालक आहे. त्याने संस्थेत शिकणाऱ्या मुलींना माझ्या खोलीत ये, मी तुला परदेश दौऱ्यावर घेऊन जाईन, तुला काहीही पैसे द्यावे लागणार नाहीत असे मेसेज पाठवले होते. Shri Sharda Institute of Indian Management पण मधील पन्नास महिलांच्या मोबाईल फोनवर सापडलेल्या व्हॉट्सअप मेसेजमधून गेल्या सोळा वर्षात डझनभर महिलांवर अत्याचार झाल्याचं उघड झालं आहे, ज्यामध्ये अश्लील मजकूर, जबरदस्तीनं शारीरिक संबंध यांचा समावेश आहे. एका मेसेजमध्ये स्वामी चैतन्यानंदनं एका महिलेला त्याला त्यानं संपत्तीचं आश्वासन देऊन आमिष दाखवलं. दुसऱ्या मेसेजमध्ये त्याने कमी गुण देण्याची धमकी दिली होती. जर तू माझी आज्ञा पाळली नाहीस तर मी तुला नापास करेन असं तो म्हणाला होता. आतापर्यंत पोलिसांनी केलेल्या तपासात स्वामी चैतन्यानंदनं मागील सोळा वर्षापासून महिलांना लक्ष्य केल्याचं उघड झालं आहे. सर्वात धक्कादायक बाब म्हणजे या प्रकरणात संस्थेच्या तीन महिला वॉर्डनही सहभागी असल्याचं आढळलंय. वॉर्डननी मुलींना गप्प राहण्यास भाग पाडलं, त्यांच्या मोबाईलवरून चॅट्स डिलीट केल्या आणि तक्रार केल्यास वसतिगृहातून काढून टाकण्याची धमकी दिली. पोलिसांनी तिन्ही वॉर्डनचे जबाब नोंदवलेत आणि त्यांच्या भूमिकेची चौकशी करतायत. तपासादरम्यान असं दिसून आलं की संस्थेचे सी सी टी व्ही फुटेज आणि विद्यार्थ्यांचे मोबाईल फोनही डिलीट किंवा नुकसान पोहोचवण्याचा कट रचला गेला. सध्या ही सामग्री फॉरेन्सिक तपासणीसाठी पाठवण्यात आली असून डिलीट केलेला डेटा परत मिळाल्यानंतर केस आणखीन मजबूत होईल असं पोलिसांचं म्हणणं आहे. चैतन्यानंद सध्या फरार आहे आणि दिल्ली, हरियाणा, उत्तर प्रदेश, राजस्थान व उत्तराखंडमध्ये त्याचा शोध सुरू आहे. पोलिसांना संशय आहे की तो परदेशात पळून जाण्याचा विचार करत होता. त्याला अटक करण्यासाठी लुकआउट सर्क्युलर म्हणजेच एल ओ सी जारी जारी करण्यात आलं आहे. तपासात असंही समोर आलं की बाबाकडे डिप्लोमॅटिक नंबर प्लेट असलेली कार होती आणि जमीन मालमत्तेशी संबंधित फसवणुकीमध्ये त्याचा सहभाग होता. पोलीस त्याच्या आर्थिक, सामाजिक नेटवर्कचा अभ्यास करतायत, तसेच लवकरात लवकर त्याला अटक करून न्याय मिळवण्याचा प्रयत्न करतायत. सध्या या प्रकरणाचा तपास सुरू असून पोलीस आणि मठ प्रशासन एकत्रितपणे विद्यार्थिनींवर झालेल्या अत्याचाराबाबत सर्व काही उघड करण्याचा प्रयत्न करतायत.